नमस्कार, मी प्रतीक्षा. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीकरिता आमरण उपोषणासाठी manoj jarange patil मुंबईमध्ये येत्या काही दिवसात पायी दाखल होणार आहेत. यासाठी पाटील यांनी वीस जानेवारी दोन हजार चोवीसला सकाळी नऊ वाजता अंतरवाली सराटी इथून या वारीची सुरुवात केली आहे. अहमदनगर जिल्ह्यात एकवीस जानेवारी रोजी ही वारी दाखल झाली होती. अहमदनगर शहराजवळ असणाऱ्या बाराबाभळी मदरसा परिसरात पाटील यांचा रात्री मुक्काम झाला. तर आता पाटील अहमदनगर शहरातून पुण्याकडे रवाना झाले आहेत. अहमदनगर जिल्ह्यातून या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पंचवीस जानेवारी रोजी लाखोंच्या संख्येनं नागरिक पनवेलसाठी रवाना होणार आहेत. यासाठी आतापर्यंत जिल्ह्यातून शंभरपेक्षा जास्त बसेस बुक झाल्या असल्याची माहिती राम जरांगे यांनी दिली आहे.
आज अ, manoj jarange patil पुण्यात खराडी बायपास येथे पोहोचले आहेत मुक्कामी. आम्ही सगळे नगरवासी त्यांना पंचवीस तारखेला अ, पनवेल इथं अ, आंदोलनात साम- सहभागी होण्यासाठी जाणार आहोत. आम्ही इथून नगरमधून जवळपासचे आपल्या आरणगाव असेल, शेंडी असेल, वांबोरी असेल, अशा नगर तालुक्यातून जवळपास शंभर बसेस बुक झालेल्या आहेत आणि आम्ही शंभर बसमधून जातोय. नगरच्या प्रत्येक तालुक्यातून अशा बस होऊन म्हणजे हजारोंच्या नाही म्हणता येणार, लाखोच्या लोक संख्येने लोक त्यांच्यात सामील होणार आहेत. मुंबई येथे सव्वीस तारखेला आंदोलनामध्ये आम्ही सगळे सामील होणार आहोत आणि जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईतून हटणार नाही. पाटलांचा शब्द आहे, आरक्षण होईपर्यंत मागे हटणारच नाही. मुंबई बंद म्हणजे बंदच.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.